तर विद्यार्थ्यांना एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय महत्त्वाचा स्पेशल सुपर क्लास कव्हर करणार आहोत, जे की विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांसाठी समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय स्पेशल असणार असणार आहे. तसेच या दोन्ही भरतीसाठी विद्यार्थ्यांनो चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपण तयार केलेली आहे, जे की वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल नका करू, थोडासा प्रॉब्लेम येतो रिसीव्ह करण्यासाठी, ठीक आहे. तर आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच लगेच चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा तुम्हाला शुल्क लागत नसतो सबस्क्राईब करण्यासाठी. सबस्क्राईब करणं कशासाठी गरजेचं आहे, जेव्हा आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचा स्पेशल सुपर क्लास पुढचा अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर मिळून जाईल. या कारणास्तव सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय सोडायचं नाही. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे जो असा दिसून येतो की भागवतगीतेमध्ये एकूण किती अध्यायांचा समावेश आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. भागवतगीतेमध्ये एकूण किती अध्याय आहेत, पाच, बारा, वीस किंवा अठरा. तर ऑप्शन क्रमांक चार अठरा अध्याय जे आहेत भागवतगीतेमध्ये समावेश असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा की प्रकाश वाटा या पुस्तकाचे लेखक जे आहे खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत ते विचारलेलं आहे. बऱ्याच वेळेस म्हणजे जर टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे प्रकाश वाटा, तर बी बी बोरकर, रणजित देसाई, भालचंद्र नेमाडे किंवा प्रकाश आमटे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच प्रकाश आमटे यांनी जे आहे कोणत्या तर प्रकाश वाटा पुस्तकाचे लेखक असलेले दिसतात. प्रश्न तिसरा की राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना जी आहे ती कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती. आता या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेली आहेत अठराशे ऐंशी, अठराशे पंच्याऐंशी, अठराशे नव्वद किंवा अठराशे ब्याण्णव. तर ऑप्शन क्रमांक दोन अठराशे पंच्याऐंशी या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसची ही स्थापना झालेली होती हे आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. प्रश्न चौथा कव्हर करूया. कोणत्या नदीस महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात ते विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर येत असेल, नसेल तर कव्हर करूया. भाग्यलक्ष्मी आपल्या महाराष्ट्र राज्याची कोणती आहे विचारलेलं आहे. सतलज, गंगा, कावेरी, कोयना. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार म्हणजेच कोयना नदीला जे आहे विद्यार्थ्यांनो महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे संबोधले जात असते, हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न पाचवा की यंत्रमागाचे प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते ठिकाण आहे? कशाचे विचारलेले आहे? यंत्रमागाचे. तर ऑप्शनमध्ये मिरज, सांगली, बार्शी, इचलकरंजी. ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच इचलकरंजी हे ठिकाण जे आहे विद्यार्थ्यांनो यंत्रमागाचे प्रमुख असलेले दिसून येते.
प्रश्न सहावा, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी खालीलपैकी कोणती पद्धत ही लागू केलेली होती ते विचारलेलं आहे किंवा सुरू केलेली होती लॉर्ड कॉर्नवॉलिस या व्हाईसरॉयनी. ठीक आहे, महालवारी पद्धत, कायमधारा पद्धत, रयतवारी किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच कायमधारा पद्धत जी आहे कोणी तर लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी लागू केलेली दिसते. प्रश्न सातवा, ब्रह्मपुत्रा या नदीला खालीलपैकी कोणत्या राज्याचे दुःख अश्रू म्हणतात? बिहारचे दुःख अश्रू कोशी नदीला म्हणतात. तसेच या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे तशाच प्रकारे की ब्रह्मपुत्रा नदीला कोणाचे, सिक्कीम, बिहार, आसाम किंवा ओडिसा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन म्हणजेच आसामचे दुःख अश्रू जे आहे कोणत्या तर ब्रह्मपुत्रा नदीला म्हणतात. प्रश्न आठवा की रातांधळेपणा हा जो आजार आजार आहे तो कशाच्या कमतरतेमुळे, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे उद्भवतो ते आपल्याला विचारलेलं आहे. बऱ्या बऱ्याच मानवामध्ये असतो रातांधळेपणा हा आजार. तर जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व ड किंवा क. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच जीवनसत्व अ च्या अभावी जो असतो तो रातांधळेपणा आजार निर्माण होताना दिसतो. प्रश्न नवव्या क्रमांकाचा की भारताचा पंतप्रधान कोणत्या सभागृहाचा सदस्य असणे हा गरजेचा असतो? कोणते सभागृह आहे ज्याचा असावाच लागतो? तर या ठिकाणी लोकसभा, राज्यसभा, वरीलपैकी एक किंवा विधानसभा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन म्हणजेच वरीलपैकी कोणत्याही एका, राज्यसभा किंवा लोकसभा दोन्हीपैकी कोणत्याही सभागृहाचा सदस्य असणे गरजेचे असते. प्रश्न दहावा की जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह कोणते आहे? सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर येत असेल की जनतेचे प्रतिनिधित्व कोणते सभागृह करते? राज्यसभा, विधान परिषद, लोकसभा किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक तीन लोकसभा जे आहे जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे. जनतेचे लोकप्रिय सभागृह लोकसभेलाच म्हटले जात असते. प्रश्न अकरावा, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी कायमधारा पद्धत कोणत्या वर्षी लागू केलेली होती ते विचारलेलं आहे. कायमधारा पद्धत लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी लागू केली आपण पूर्वी पाहिलेलं आहे. तर कोणत्या वर्षी? एकोणीस सतराशे नव्याण्णव, सतराशे सत्तर, सतराशे त्र्याण्णव किंवा सतराशे सत्याहत्तर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच सतराशे त्र्याण्णव मध्ये जे आहे, सॉरी ऑप्शन क्रमांक तीन आहे, माफ करा, सतरा सतराशे त्र्याण्णव मध्ये जे आहे लॉर्ड कॉर्निस कॉर्नवॉलिस यांनी कायमधारा पद्धत लागू केलेली होती. प्रश्न या ठिकाणी बारावा की बद्रीनाथ शिखराची उंची जी आहे ती एकूण किती मीटरची आहे? आपल्याला फुटामध्ये नाही, मीटरमध्ये विचारलेली आहे. कोणत्या शिखराची? बद्रीनाथ शिखराची. दोन हजार दोनशे मीटर, तीन हजार एकशे तेहतीस मीटर, चार हजार चारशे मीटर किंवा पाच हजार पाचशे. तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन म्हणजेच विद्यार्थ्यांनो तीन हजार एकशे तेहतीस मीटर एवढी जी आहे ती बद्रीनाथ शिखराची उंची असलेली दिसते.
प्रश्न तेरावा, अपरिपक्व मृदा जे आहे खालीलपैकी कोणत्या मृदेस म्हणतात? अपरिपक्व मृदा असे ऑप्शनमध्ये दिलेले आहे जांभी मृदा, पर्वती मृदा किंवा काळी मृदा किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन पर्वती मृदेला जे आहे अपरिपक्व मृदा असे संबोधले जात असते. प्रश्न चौदावा गौर करूया. या ठिकाणी राष्ट्रपती राजवटीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. राष्ट्रपती राजवट याला तर राज्य आणीबाणी, घटनात्मक आणीबाणी, वरील दोन्ही किंवा आर्थिक आणीबाणी. ऑप्शन क्रमांक तीन घटनात्मक आणीबाणी तसेच राज्य आणीबाणी या दोन्हीही नावाने राष्ट्रपती राजवटीला ओळखले जात असते. प्रश्न पंधरावा, तर संतांची भूमी असे खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्याला संबोधले जाते ते विचारलेले आहे. संतांची भूमी संबोधली जाणारी नदीचे खोरे कोणते आहे? तर कोयना, गंगा, पैनगंगा किंवा गोदावरी. तर ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच गोदावरी नदीच्या खोऱ्याला जे आहे संतांची भूमी असे संबोधले जात असते. प्रश्न सोळावा असा आहे की स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे संविधानातील कोणत्या कलमाअंतर्गत नमूद करले करण्यात आलेला आहे किंवा केलेला आहे ते विचारलेलं आहे. स्वातंत्र्याचा अधिकार कलम दहा ते चोवीस, अकरा ते अठ्ठावीस, एकोणीस ते बावीस किंवा बारा ते वीस. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो कलम एकोणीस ते बावीस या दरम्यान स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे तो नमूद केलेला दिसतो. प्रश्न सतरावा, हिवाळ्यात पडणारा जो पाऊस असतो कोणत्या पिकासाठी दिलेल्या पर्यायापैकी अत्यंत उपयुक्त असतो ते विचारलेलं आहे. ऋतू कोणता आहे तर हिवाळ्यात पडणारा जो पाऊस आहे त्याच्याविषयी. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे तीळ, गहू, मोहरी. ऑप्शन क्रमांक चार तीळ, गहू, मोहरी हा हे जे सर्व धान्य आहेत या सर्वांसाठी उपयुक्त असतो हिवाळ्यातला पाऊस. प्रश्न अठरावा, महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यामध्ये कोणत्या नदीकाठी कुंभमेळा भरतो ते विचारलेलं आहे. आता नाशिक जिल्ह्यामध्ये कुंभमेळा भरतो प्रश्नामध्ये उत्तर मिळत आहे, तर कोणत्या नदीकाठी भरतो त्या जिल्ह्यामध्ये? सतलज, गंगा, महानदी किंवा गोदावरी. तर ऑप्शन क्रमांक चार गोदावरी नदीच्या काठी जे आहे कुंभमेळा दर बारा वर्षांनी भरताना आपल्याला दिसतो. प्रश्न या ठिकाणी एकोणीसावा, तर खालीलपैकी कोणतीही एक सेव्ह करण्याची की आहे ते विचारलेली आहे. म्हणजेच आपण कोणत्या शॉर्टकट कीने सेव्ह कोणतीही फाईल करण्याचे ऑप्शन्स आणू शकतो. ठीक आहे, तर या ठिकाणी कंट्रोल प्लस एच दाबल्याने control plus A, control plus S किंवा कंट्रोल प्लस एफ. तर ऑप्शन क्रमांक तीन कंट्रोल प्लस एस जर दाबले तर आपल्यासमोर सेव्ह करण्याचा ऑप्शन्स ओपन होत असतो. तर प्रश्न विसावा की लोण्यामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते आपल्याला सांगायचं आहे. लोण्यामध्ये विचारलेलं आहे, तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे ब्युटेरिक आम्ल, फॉर्मिक आम्ल, सल्फ्युरिक आम्ल किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक एक ब्युटेरिक आम्लाचा जो समावेश आहे तो लोण्यामध्ये झालेला आपल्या सर्वांना दिसतो.
प्रश्न एकविसावा, तर बहिष्कृत हितकारिणी या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी केलेली होती? सर्वांना उत्तर येत असेल, सोपा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, महात्मा फुले यांनी, शाहू महाराज यांनी किंवा लोकमान्य टिळक यांनी. तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारिणी संघटनेची स्थापना केलेली आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहे. तर प्रश्न बावीसावा, झहीर उद दीन मोहम्मद हे खालीलपैकी कोणाचे नाव होते? नाव तुम्हाला लक्षात घेण्याची गरज आहे. तर झहीर उद दीन मोहम्मद हे कोणाचे पूर्ण नाव आहे? सिकंदर लोधी, बाबर, शाहिस्ते खान किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे दोन, म्हणजेच बाबर यांचे जे आहे झहीर उद दीन मोहम्मद हे नाव असलेले दिसून येते. प्रश्न या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो तेविसावा, लोंगेवाला करार झाला तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते ते विचारलेलं आहे. आपल्याला प्रश्न हा विचारलेला आहे लोंगेवाला करार याविषयी. विद्यार्थ्यांनो सिमला करार जसा झालेला आहे, लखनौ करार झालेला आहे, तसाच हा लोंगेवाला करार आहे. इंदिरा गांधी, पंडित नेहरू, राजीव गांधी किंवा मनमोहन सिंग. तर ऑप्शन क्रमांक तीन राजीव गांधी यांनी पंतप्रधान केव्हा होते? जेव्हा विद्यार्थ्यांनो लोंगेवाला करार झालेला होता. प्रश्न चोवीसावा, समवर्त सूची भारताने कोणत्या देशाकडून कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून स्वीकारलेली आहे ते विचारलेलं आहे. चला सांगा आता उत्तर येत असेल तर. समवर्त सूची अतिशय महत्त्वाची सूची आहे. अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया किंवा फ्रान्स. तर ऑप्शन क्रमांक तीन ऑस्ट्रेलिया देशाकडून समवर्त सूची जी आहे आपल्या संविधानामध्ये घेतलेली दिसून येते. तर प्रश्न आहे या ठिकाणी पंचवीसावा, कुतुब मिनार कोणत्या शतकामध्ये बांधण्यात आलेली आहे ते विचारलेलं आहे. पूर्ण शतक आपल्याला विचारलेलं आहे की कोणतं आहे कुतुब मिनार ज्या शतकात बांधलेले आहे, बाराव्या शतकात, अकराव्या, तेराव्या किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चौदाव्या. तर ऑप्शन क्रमांक दोन अकराव्या शतकामध्ये जे आहे कुतुब मिनार बांधलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न सव्वीसावा, सह्याद्री पर्वताची एकूण उंची मीटरमध्ये आपल्याला विचारलेली आहे की किती आहे. पर्वत कोणता आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सह्याद्री पर्वत दिलेली आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आपल्याला दिलेली आहे विद्यार्थ्यांनो एक हजार पाचशे वीस मीटर, या ठिकाणी एक हजार तीनशे वीस मीटर, एक हजार चारशे वीस मीटर किंवा एक हजार दोनशे वीस मीटर. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आपल्यासमोर चार योग्य राहणार आहे. एक हजार दोनशे वीस मीटर एवढी जी आहे सह्याद्री पर्वताची एकूण उंची असलेली दिसते. प्रश्न सत्ताविसावा, भारतामध्ये सर्वात मोठी हॉकी स्टेडियम खालीलपैकी कोणत्या राज्यात येते ते विचारलेलं आहे. सर्वात मोठे हॉकी स्टेडियम आसाम, सिक्कीम, उडीसा किंवा मणिपूर. तर ऑप्शन क्रमांक तीन उडीसा या राज्यामध्ये सर्वात मोठे कशाचे तर हॉकी स्टेडियम असलेले हे दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे अठ्ठावीसावा, तर भारतातील कोणत्या राज्यामध्ये कोळशाचे साठे सर्वात जास्त आढळतात ते विचारलेलं आहे. कोळशाचे साठे सर्वात जास्त तर महाराष्ट्र, झारखंड, गुजरात किंवा पंजाब. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. झारखंड राज्यामध्ये सर्वात जास्त कोळशाचे साठे हे आढळलेले आपल्या सर्वांना दिसतात. प्रश्न एकोणतीसावा, अहिंसा दिवस म्हणून खालीलपैकी कोणाचा जन्मदिवस हा साजरा होत असतो? सर्वांना उत्तर येत असेल, सोपा प्रश्न आहे. अहिंसा दिवस म्हणून महात्मा फुले, शाहू महाराज, महात्मा गांधी, पंडित नेहरू. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन, महात्मा गांधी यांचा जो दिवस आहे तो या ठिकाणी अहिंसा दिवस म्हणून साजरा केलेला दिसतो. प्रश्न तिसावा, हुतात्मा दिवस म्हणून खालीलपैकी कोणाची पुण्यतिथी साजरी केली जाते ते विचारलेलं आहे. हुतात्मा दिवस म्हणून पुण्यतिथी साजरी कोणाची होत असते? महात्मा फुले, शाहू महाराज, महात्मा गांधी किंवा पंडित नेहरू. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्या समोर योग्य आहे. या ठिकाणी तीन, महात्मा गांधी यांची पुण्यतिथी जी आहे या ठिकाणी कोणता दिवस तर हुतात्मा दिवस म्हणून साजरी होताना दिसून येते. आता पुन्हा एकदा रिमाइंडर की चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपल्याला विद्यार्थ्यांना वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलेली, एकदम फ्री असते, सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब जेव्हा तुम्ही करसाल ना, आपल्या चॅनलवर पुढचे सुपर क्लास अपलोड होतात त्याचे नोटिफिकेशन जे आहे तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर तेव्हाच मिळून जाईल जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल. ठीक आहे. आणि सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय सोडायचं नाही. लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे आपल्या या चॅनलला नक्कीच दाखवायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.